मराठी हॉटस्पॉट. हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा. आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.
अरे माझ्या राजानं देखणं स्वराज्य उभा केलं होतं. किती देखणं स्वराज्य? 1645 ला राजांना स्वराज्य उभा केला मायबाप. राजांनी एक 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 मावळा घेतला होता. तानाजी घेतला, येसाजी घेतला, बाजी घेतला, अनेक मावळे राजांच्या सोबत होते. एक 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 मावळांच्या डोक्यावरून राजांनी हात फिरवला. राजांनी सांगितलं, ताना ताना प्राण गेला तरी चालेल, गड जिंकायचा. अरे जीवन संपलं तरी चालेल, महाराष्ट्र काबीज करायचा. ठरलं ना बराज, ठरलं ना बराज. कोण म्हणतं नाही राजा, उडवायची राजा, उडवायची राजा, ही सुलतानी सत्ता आता साप उडवायची राजा. एक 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 मावळा जोडला होता. 400 पोरं गोळा केली होती. प्रत्येक पोरांना सांगितलं होतं, पोरांनो पोरांनो शेळी म्हणून जगणं आता आम्हाला मान्य नाही बघा. अरे जीवन जगायचं, वाघाचं जीवन जगूया. कोण म्हणतं नाही राजा, कोण म्हणतं नाही राजा. एक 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 मावळा जोडला होता. 400 पोरं गोळा केली होती राजांनी माझ्या. प्रत्येक पोरांना सांगितलं होतं, पोरांनो अरे पोरांनो, गड माझा, किल्ला माझा, मावळा माझा, अरे जगल तर या महाराष्ट्राच्या मातीसाठी आणि मरल तर या महाराष्ट्राच्या मातीसाठी. असा पण राजांनी केला. 400 पोरं राजांनी गोळा केले. प्रत्येक पोराला सांगितलं, हातामध्ये बेल भंडार दिला, पोरांनो पण झालाय बघा. आणि तो बेल भंडार रायरेश्वराच्या पिंडीवर उधळून एकाच जयघोष केला, हर हर. राजांचं देखणं स्वराज्य उभा राहिलं. बघता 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 स्वराज्यामध्ये अनेक मावळे आले. आल्याच्या नंतर राजांनी पहिल्यांदा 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 माणसाची डोकी नांगरली. डोक्यामध्ये चांगले सुपीक विचार पेरले. आणि राजांनी विचार पेरल्याच्या नंतर आता मात्र राजांच्या या महाराष्ट्रावर, या देखण्या स्वराज्यावर, ज्या स्वराज्यामध्ये दह्या दुधाच्या तुडुंबाच्या तुडुंब नाले भरले होते, कला कौशल्याने हा महाराष्ट्र नहात होता, पण याच महाराष्ट्रावर तीन संकट फार बलाढ्य आले. सगळ्यात पहिलं संकट आलं अफजल खानाचं. अफजल खान अफजल खान अफजल खान आडवा पडला. दुसरं संकट आलं शाहिस्ते खान, त्यालाही धडा शिकवला. आता मात्र राजांवर तिसरं संकट आलं होतं. संकट खूप बलाढ्य होतं. अरे 42,000ची पठाणी फौज घेऊन आला होता siddhi johar, त्याचा जावई सिद्धी मसूद, आणि त्याचबरोबर अफजल खानला फाडला होता त्याचा पोरगा आला होता फाजल खान. अरे 400 पोरं बांधल, 4-3 बलाढ्य गडी, 42,000ची पठाणी फौज घेऊन या महाराष्ट्रावर धडकली मायबाप. त्यावेळेस राजे होते कोल्हापूर जिल्ह्यामधील panhala नावाच्या गडावर. panhala गड म्हणजे अत्यंत अवघड, अत्यंत अवघड, अत्यंत कठीण. त्या गडाला पहिल्यांदा एकच दरवाजा होता. आणि panhala गडावर 1300 बांदल मावळे राजांच्या समवेत, 1300 बांदल मावळे आहेत. आणि सिद्धी जोहरच्या कानावर ही बातमी धडकली. आणि जसा siddhi johar निघाला 42,000ची पठाणी फौज घेऊन, तसा कोल्हापूरमध्ये गेला. आणि कोल्हापूरमध्ये गेल्याच्या नंतर panhala नावाच्या गडाला त्याने वेढा टाकला. बघता बघता एवढा तैनात वेढा झाला, केवढा तैनात वेढा, अरे त्या वेढ्यातून एखादी मुंगी बाहेर निघणार नाही एवढा तैनात वेढा.
siddhi johar ला बातमी कळायची, हुजूर हुजूर ये शिवाजी बहुत खतरनाक है, हुजूर इसने अफजल खान को एक ही डाव में उखाड़ा, हुजूर ये शाइस्ते खान की उंगली इसने काट डाली, हुजूर हुजूर इतने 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 अच्छे तरीके से वो सिकंजे में नहीं आने वाला हुजूर. siddhi johar म्हणायचा, siddhi johar म्हणायचा, अरे शिकवला असेल त्याने फाजल खानला अफजल खानला धडा, पण हा सिद्धी त्याला एका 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 डावात त्याला सिद्धी पकडून नेणार. राजांच्या कानावर बातमी जायची. एक दिवस नाही, 2 दिवस नाही, 10 दिवस नाही, तब्बल 90 दिवस वेढा तैनात होता. आता श्रावण उजाडला आणि श्रावण महिन्यामध्ये पाऊस पडू लागला आणि पाऊस पडता पडता आता ही धरती हिरवा शालू पांघरून बसली होती. मायवा पिकं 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 उगवली होती आणि बघता बघता त्या सिद्धीनं आता त्याला वाटलं वर जायला तर आपल्याला आता जाता येणार नाही, पण त्या राजा, तो महाराष्ट्राचा राजा शिवाजी राजा असा आहे, त्याच्या जनतेला त्रास दिला तर त्याच्या काळजाला भिडतं, मग तर तो मला शरण येईल ना. म्हणून त्यानं त्या पिकाची राळ करायला सुरू केली. आणि जशी जशी पिकाची राळ तो करत होता, पिकाची राळ करत असताना एक एक बातमी जायची राजांच्या कानावर. आता मात्र सिद्धीनं थैमान घातला होता. नेमापूर नावाचं गाव लुटलं, गजापूर नावाचं नाव लुटलं, प्रतापगडाच्या पायथ्याशी असणारे प्रत्येक गावं लुटत गेला. कोल्हापूर जिल्ह्यातली बी अनेक गावं लुटली. आणि गावं लुटत असताना एक बातमी राजांच्या कानावर गेली, अहो राज, अहो राज, अहो राज, लय थैमान घातला या त्यांनी, अव राजा एवढा थैमान घातला या, अव नियमापूर नावाचं गाव लुटलंय राज, अव गजापूर नावाचं गाव बी लुटलंय, अव राजा एक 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 गाव लुटायला लागलाय, अव राजा एवढंच नाही तर आया बहिणीची आबरू बी लुटायला लागलाय. आता मात्र राजांना राहत नव्हतं. काय करायचं आता, इथून आपल्याला तर बाहेर निघायचंय. एक एक मावळा पुढे बोलायचा, एका एकाला युक्ती विचारली, युक्ती कोणीच सांगायला तयार नव्हतं, कोणाची युक्ती मान्यही नव्हती. एक पेदार मिशन भरदार शरीराचा माणूस राजांच्या पुढे आला. नाव होतं baji prabhu deshpande. आणि baji prabhu deshpande सारखा माणूस राजांच्या समोर आला आणि बाजीप्रभूंनी सांगितलं, राज असं केलं तर नाही का जमायचं? अव राज काल लई मोठा पाऊस झाला या, पाठीमाग पुसाटीचा बुरुज हाय राज, त्या पुसाटीच्या बुरुजाला लई मोठी भेगळ पडली या. मी काय म्हणतो या, तुम्हाला घेऊन 400 मावळे माझ्या संगतनी घेतो आणि खालच न मी निघतो या, आणि तिकडं जाऊन विशालगडाच्या सूर्याचा वेढा पडलेला म्या तोडतो की राज, तुम्ही कशाला काळजी करतासा. एक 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 मावळा राजांच्या समोर यायचा. राजांनी सांगितलं, अहो तुम्ही म्हणताय गोष्ट खरी आहे, पण मी पत्र लिहिलंय, मी त्र्यंबक पंतांना सांगितलंय, पंत पत्र लिहा आणि त्या सिद्धीला सांगा की आम्ही तुम्हाला शरण येतो, आमच्या आया बहिणींची आबरू लुटू नकोस.
पत्र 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 लिहिलं आणि पत्र लिहिल्याच्या नंतर इकडे मात्र baji prabhu deshpande कल्पना सांगितली. मग राजा लिहिनात का पत्र, काय होतंय राज? मग एक पालखी सिद्धीच्या शामियानात पाठवू आणि एक पालखी माझ्या संग घेऊन जाऊ की विशालगडाकडं. कुठं अडलंय राज? अहो राजे म्हणले तुम्ही म्हणता एवढं सोपं नाही बाजी. अहो एका पालखीत बसून जाणारा मी आहे, पण दुसऱ्या पालखीत बसणारा कोण आहे? राजानं सांगितलं त्यांनीच की मला पाठवलं इकडं. त्याचं नाव आहे, त्याचं नाव आहे, नाव नका सांगू, त्या पोराला माझ्या पुढं आणा. हुबेहूब पोराला पुढं आणलं. पुढं आल्याच्या नंतर राजांसारखा दिसायचा, राजांसारखाच अंगी राखा, राजांसारखीच दाढी, राजांसारखेच कपडे घालायचा. एवढंच नाही तर राजे गडाव नसल्यावर सगळी पोरं त्यालाच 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 मुजरा करायची महाराज. हुबेहूब राजांसारखा दिसणारा. राजांनी त्याच्याकडे पाहिलं, पाहिल्याच्या नंतर राजांना असं वाटलं की मी काय मी काय मी काय आरशातच पाहतो की काय, प्रतिबिंब दिसल्यासारखा चमकला शिवा नावे. आणि चमकल्याच्या नंतर राजानं त्याला सांगितलं, काय नावरले का तुझं? तो शिवा नावी पुढे आला, नितडी छाती बाहेर काढली आणि सांगितलं, अव राज या देहासनी shiva kashid म्हणते ती. प्रतापगडाच्या पायथ्याशी नियमापूर नावाचं एक गाव आहे बघा राज, आणि त्या गावातील एका गरीब घराण्यातील नाव्याचा पोरगा आहे मी. राजे म्हणले, शिवा तुला कशासाठी इथं बोलवलंय माहिती का? अव राजा माहिती की कशासाठी बोलवलंय? अव राजा माहिती की, अव राजा असं म्हणतात बा तुमची तलवार मला मिळणार आहे. अव राजा असं म्हणतात बा तुमचा जिरटोप मला घालायला मिळणार आहे. अव राजा असं म्हणतात बा तुमचा अंगिराखा मला मिळणार आहे. अव राजा असं म्हणतात तुमचे बुट मला घालायला मिळणार आहेत. अव राजा असं म्हणतात 100 वर्ष shiva kashid म्हणून जगण्यापेक्षा एक दिवस मला छत्रपती shivaji maharaj म्हणून जगायला मिळणार,
एकच राजा
छत्रपती shivaji maharaj म्हणून इथं जगायला मिळणार आहे. एक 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 मावळा होता. अरे ही सगळी पोरं मरायला तयार होती, मायबाप मरायला तयार होती. आणि ठरलं, राजांना सुद्धा राजांच्या सुद्धा राजांच्या सुद्धा डोळ्यामध्ये अश्रू अनावर झाले. आणि राजांना शिवाला लावलं खांद्याला, राजानं शिवाला गळ्याला गळा लावला आणि राजानं सांगितलं, हे शिवा. महाराष्ट्राचा जाणता राजा ढसा ढसा रडायला लागला मायबाप आणि सांगितलं, ए शिवा, ए शिवा, तुला माझी तलवार मिळणार आहे, माझी कवड्याची माळ मिळणार आहे, शिवा माझे कपडे तुला घालायला मिळणार आहेत रे राजा. पण तुला माहिती आहे, हे घालून जिथं जायचंय ना तिथून तुला परत नाही यायचं. अहो राज त्याकरता की आलोय. मग काय म्हणले? अहो राज त्याकरता की आलोय. आणि ठरल्याप्रमाणे शिवाला सगळी समजूतदारी सांगितली होती, सगळं समजून सांगितलं होतं. शिवा शिवा सिद्धीच्या शामियानात गेल्याच्या नंतर त्याला बोलायचं नाही बरं, शिवा तुझी भाषा गावंढळ आहे, तू बोलल्याच्या नंतर तो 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 लगेच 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 तुला ओळखल, नाही बोलायचं, नाही बोलणार राज. बर शिवा माझा चालून दाखव. शिवाने चालून दाखवलं, हुबेहूब राजांसारखा चालायचा शिवा. आणि मग राजांना खात्री पटली की आता सिद्धी सुद्धा याला झुकणार, सिद्धी सुद्धा याला चुकणार. म्हणून शिवा नाव्याला पालखीमध्ये बसवलं आणि पालखीमध्ये बसवल्याच्या नंतर महाराष्ट्राचा राजा ढसा ढसा रडायला लागला. baji prabhu deshpande राजाला पालखीमध्ये बसवलं बाय बाप.
आणि पालखीमध्ये बसवल्याच्या नंतर बाजीप्रभूंनी पालखी काढली. पालखी काढली, 350-400 पोरं बाजीप्रभूंनी घेतले. तिथं पावनखिंड घडली, तो इतिहास वेगळाच आहे. तिथून पुढे विशालगडाकडे सूर्याचा वेढा तोडला आणि राजा विशालगडावर पोहोचले. इकडे मात्र सिद्धी आता सिद्धी सिद्धी सिद्धीच्या कानावर बातमी गेली होती. हुजूर हुजूर अंधेरा है, अंधेरा में दो आंख चमक गए हुजूर, हुजूर हमारे साथ धोखा है, हमारे साथ दगा हुआ हुजूर, हुजूर शिवाजी भाग गया. अरे एखाद्या काळ्या नागाच्या डोक्यावरती दगड पडावा आणि नागानं फन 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 करावं, तसा सिद्धी उठला आणि उठल्याच्या नंतर घोड्यावर टाप टाकली. घोड्यावर टाप टाकून घोडा वाऱ्यासारखा वाऱ्यासारखा निघाला सिद्धीचा. आणि बघता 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 त्याच दर्याखोऱ्यामध्ये शिवा नावाची पालखी सापडली मायबा. आणि पालखी सापडल्याच्या नंतर पालखी घेऊन शामियान्यामध्ये आला आणि शामियान्यामध्ये siddhi johar आला. आल्याच्या नंतर सिद्धी म्हणतो हसत हसत, हा हा हा, ए शिवा, आपको तो महाराष्ट्र का राजा कहते हैं ना, आपको तो दक्खन का राजा कहते हैं ना, आप तो शिवाजी राजा हो ना. भागने का इरादा था, भागने का इरादा था. टोचून बोलत होता मायबा, टोचून बोलत होता. पण टोचून बोलत असताना शिवा म्हणायचा, कसं सांगू, अरे कसं सांगू सिद्धी तुला की माझा राजा तुझ्या हातावर तुरी देऊन कधीच निघून गेला. आणि मायबाप फाजल खानाचा पोरगा मात्र आता पुढं, अफजल खानाचा पोरगा मात्र आता पुढं आला. फाजल खान पुढं आला. फाजल खानाला वाटलं एवढ्या सहजासहजी कस काय, एवढ्या सहजासहजी राजा कस काय सापडू शकतो. फाजल खान पुढं आला आणि पुढं आल्याच्या नंतर त्यानं जिरेटोप वर करून बघितला. कशासाठी? ज्यावेळेस अफजल खानाला म्हटलं त्यावेळेस कृष्णाजी भास्कर नावाच्या एका बांधल मावळ्यानं शिवाजी राजाच्या डोक्यावर मस्तकावर प्रहार केला होता. त्याचा वण, त्याची खून पाहण्यासाठी अफजल खानाचा पोरगा फाजल खान पुढे सरसवला. दोन पावला पुढे सरसवला, खून दिसली नाही, सर करणे 10 पावलं पाठीमागं सरकला आणि सरकल्यावर म्हणतो, हुजूर दगा, हुजूर दगा, हुजूर दगा, हे शिवाजी नाही आहे. आणि शिवाजी नाही म्हणल्याच्या नंतर siddhi johar उठून उभा राहिला, उठून उभा राहिला आणि बघता बघता पुढे सरसावला आणि सरसावल्याच्या नंतर सांगितलं, ए यही तो है शिवाजी, ए पगला गए हो का, यही तो है शिवाजी, यही है शिवाजी. नहीं नहीं हुजूर, ये शिवाजी नहीं है. तीन तलवारी म्यानातून सपासप बाहेर पडल्या मायबाप आणि तिन्ही तलवारी त्या शिवा नावाच्या पोटाला लागल्या आणि सांगितलं, बता कोण है तू, बता कोण है तू. तो शेवटपर्यंत सांगत होता मायबाप, शेवटपर्यंत सांगत होता. धरणी मातेला कोसळला होता तरी सुद्धा तो म्हणत होता, मी शिवाच हाय, मी शिवाच हाय, मी शिवाच हाय. मायबाप जगाच्या पाठीवर तुम्हाला सांगतो, शिवाला त्या शिवाला त्या ठिकाणी तीन तलवारी त्या शिवाच्या त्या ठिकाणी पोटामध्ये शिरल्या होत्या. शिवाच्या खांडोळ्या खांडोळ्या केल्या होत्या आणि खांडोळ्या खांडोळ्या करून त्या शिवाला मायबाप विशालगडाकडे पाठवलं होतं.
जगाच्या पाठीवर माझ्या राजाच्या सोबत असणारी जी मावळी होते ना दादा, पुन्हा मला नाही वाटत झाले असते. अरे त्या शिवाच्या खांडोळ्या केल्यानंतर शिवाला विशालगडाकडे पाठवला दादा. अरे काही सेवक विशालगडाकडे गेले आणि विशालगडाकडे गेल्याच्या नंतर सांगितली बातमी की राजा, राजा आपला शिवा आलाय बघा ना, राजा आपला शिवा आलाय बघा ना राजा. राजाला वाटलं 42,000चा तुफान फौजेचा वेढा बघून माझा शिवा इतक्या चातुर्याने माघारी कस काय आला, म्हणून सिंहासनावरून राजा उठून उभा राहिला. सिंहासनावरून उठला राजा आणि विशालगडाच्या बाहेर पळतच आला महाराष्ट्राचा जाणता राजा. पण पळत आल्याच्या नंतर राजाच्या समोर शिवाच्या खांडोळ्या खांडोळ्या दिसल्या. मायबा, राजानं एका सैनिकाला गळ्याला गळा लावला आणि डसा डसा महाराष्ट्राचा राजा रडायला लागला, रडायला लागला महाराष्ट्राचा राजा. अरे त्या शिवानं सांगितलं या मातीला, ए आई अगं मुजरा करतो, सांग माझ्या राजाला, जगलो सुद्धा या मातीसाठी आणि मेलो सुद्धा या मातीसाठी. आणि मायबाप आता मात्र तो शिवा आपले जे राजे, राजांनी सांगितलं नेमापूरला पत्र पाठवा, नेमापूरच्या पाटलाला सांगा की राजा शिवाजी राजे त्या नेमापूर गावामध्ये येत आहेत, शिवा नाव्याच्या घरी भेट द्यायला येत आहेत. त्या पाटलाला सांगितलं तुमचा शिवा नावे आमच्या स्वराज्यासाठी कामी आलेला आहे. पाटील, पाटील शिवा नाव्याच्या घरी सांगू नका की तुमचा शिवा गेलाय म्हणून. पाटलाने सुद्धा सांगितलं राजा नाही सांगणार, राजा नाही सांगणार, शिवा कामाला आलाय स्वराज्यासाठी राजा. आणि पाटील घरी गेला आणि घरी गेल्याच्या नंतर पाटलाला शिवा नावाच्या बायकोला सांगितलं, ए बाई उद्या शिवाजी राजे तुमच्या घरी येत आहेत. आईला सांगितलं, ओ आई साहेब शिवाजी राजे तुमच्या घरी येत आहेत. काय आनंद झाला त्या मातेला. त्या मातेला असं वाटलं माझ्या शिवानं काहीतरी मोठी कर्तबगारी केली असणार म्हणून माझा राजा शिवाच्या पाठीवर कौतुकाची थाप टाकून शिवाला घेऊन घरी येतोय. आनंद झाला मायबाप त्या मातेला. आणि त्या मातेनं पूर्ण गावभर दौंडी केली, सगळ्याला सांगितलं या उद्या माझ्या घरी, माझा शिवा आणि माझे शिवाजी राजे माझ्या घरी येत आहेत, माझ्या शिवानं काहीतरी मोठी कर्तबगारी केली म्हणून शिवाजी राजा त्याच्या पाठीवर कौतुकाची थाप देऊन माझ्या घरी घेऊन येत आहे. मायबाप शिवा नाव्याच्या बायकोला नऊवार साडी घालायला दिली, सुंदर मंगळसूत्र घालायला दिले रे दादा, कपाळ भरून कुंकू शिवा नाव्याच्या बायकोला लावलं, हातामध्ये ताट दिलं, कुमकुम तिलक करायचंय तुला शिवाजी राजांना, कुमकुम तिलक करायचंय तुला तुझ्या मालकाला. घरामध्ये कोणाला माहित नव्हतं महाराज शिवा गेलाय म्हणून. घरामध्ये आनंद होता, घरामध्ये आनंद होता. परात घेतली होती, ताट घेतलं होतं, त्या ताटामध्ये कुमकुम तिलक होतं. राजा आता येणार आहेत, माझ्या मालकाला घेऊन येणार आहे. डोक्यावर पदर घेतला, एवढी सुंदर त्या शिवा नावाची बायको नटली होती, कपाळ भरून कुंकू त्या पोरीने लावलं, डोक्यावर पदर घेतला. महाराष्ट्राचा जाणता राजा 400 पोरं घेऊन नेमापूरमध्ये घुसले. बघता बघता नेमापूरच्या येशीत आले, बघता बघता येशीतून पुन्हा तेलाच्या गल्लीला गेले, तेलाच्या गल्लीहून माळ्याच्या गल्लीला गेले, माळ्याच्या गल्लीहून न्हाव्याच्या गल्लीकडे गेले आणि न्हाव्याच्या गल्ली समोर गेल्याच्या नंतर शिवा नाव्याच्या घरासमोर जाऊन महाराष्ट्राचा राजा उभा राहिला.
आणि शिवा नावाच्या बायकोनं सुद्धा हातामध्ये ताट घेतलं आणि ताट घेऊन महाराष्ट्राच्या राजाला कपाळ भरून कुंकू ल्यालेली पोरगी ओवाळू लागली. ओवाळत असताना पाठीमागून आवाज आला, ए पोरी, ए पोरी थांब, नकोस ओवाळू राजांना. आवाज कोणाचा बघण्यासाठी पोरगी पाठीमागं फिरली मायबा. आणि पाठीमागं फिरल्याच्या नंतर पोरीनं सासू पाहिली आणि पोरींना वाटलं, अरे ठेवणीतली साडी माझ्या सासूनं घालायला दिली, कपाळ भरून कुंकू माझ्या सासूनं लावलं, मंगळसूत्र माझ्या सासूनं मला घालायला दिली, सासू म्हणते नको ओवाळू राजांना. राजानं सांगितलं, आई ओवाळू दे की त्या पोरीला, काय होतंय आई, ओवाळू दे काय त्या पोरीला. आईनं सांगितलं, नाही नाही, अरे नाही नाही राजा, अरे तुम्ही महाराष्ट्राचे जाणते राजा आहात आणि महाराष्ट्राच्या जाणत्या राजाला एका विधवा बाईनं ओवाळायचं नसतं. कसं कळलं असेल होते आईला? राजाला सुद्धा प्रश्न विचार पडला, कसं कळलं आई तुम्हाला? मी तर कुणालाच सांगितलं नाही, पाटलाला सुद्धा ताकीद दिली होती की अजिबात शिवा नावाच्या घरी सांगू नको की शिवा स्वराज्यासाठी कामी आलाय, तुम्हाला कसं काय कळलं आई? तर आईचे डोळे डबडबले ना. आई काय म्हणली माहितीये? आई काय म्हणली माहितीये? आई म्हणली, अय राजा, अरे मी आई आई एका लेकराची. राजा, ज्या वेळेस तुम्ही नियमापूरच्या येशीमध्ये आलात त्यावेळेस मला असं वाटलं माझा शिवा कुठंतरी भाला घेऊन तुमच्या पाठीमागे उभा असेल. तुम्ही माळ्याच्या गल्लीला आलात तेव्हा मला वाटलं तुमची भवानी तरी त्याच्या हातात असेल. तुम्ही तेलाच्या गल्लीला आलात मला असं वाटलं एखादी पताका तरी त्याच्या हातात असेल. पण या सगळ्या प्रकरणामध्ये, या सगळ्या मावळ्यांमध्ये मला माझा शिवाच दिसला नाही रे राजा. त्याच वेळेस मी असं ठरवलं की माझा शिवा या स्वराज्यासाठी कामी आला. आणि मग त्या आईची मागणी ऐका ना मायबाप. शिवाजी राजाला सांगितलं, आई साहेब, आई साहेब घ्या हिरे मानक घ्या, काय पाहिजे? आईनं सांगितलं, नाही नाही, काही नाही पाहिजे मला रे राजा, राजा मला काही नाही पाहिजे, मला फक्त एक पाहिजे बघ तुझ्याकडून. दरवर्षी पोळ्याच्या सणाला माझा शिवा पोळी खायला माझ्या हातची यायचा घरी, मला फक्त एकच काम कर, प्रत्येक पोळ्याच्या सणाला राजा तू माझ्या घरी यावा आणि माझ्या हाताने बनवलेली पुरणची पोळी तू खावी. मी असं म्हणेल की माझा शिवा माझ्या डोळ्यासमोर आहे. राजानं सांगितलं, हो दिला आई, येणार मी पोळ्याच्या सणा दिवशी तुझ्यापर्यंत. मग त्याच आईनं सांगितलं आणि तीच आई कडाडली, ए शिवा, ए शिवाजी राजे, अहो गेला तो शिवा नावी नाही, तो गेला तो छत्रपती गेला आणि जिवंत आहे तो माझा शिवा जिवंत आहे, म्हणून तुमच्याकडे बघून मी माझं जीवन काढेल. ही मागणी बोलण्यासारखं भरपूर आहे मायबा. माझा वेळ संपलेला आहे. एक 2 ते 4 मिनिटं मी तुमच्याकडून जास्त घेतले.
मराठी हॉटस्पॉट. हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा. आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.